नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, वस्त्रमाळ बनवणे, वास फुलवाती बनवणे किंवा समईवाती बनवणे, तर त्याचे आज हे पार्सल आलेले आहेत बघा. हे एक नाशिकच्या ताई आहेत, त्यांनी आपल्याला हे एक किलोच्या वस्त्रमाळ आपल्याला हे पॅकिंग करून असे पाठवलेले आहेत बघा. तर हे बघा, हे बऱ्याच महिलांचे आपल्याला हे वस्त्रमाळ वगैरे असे आलेले आहेत. हे पॅकिंगचं काम सुरू आहे सध्या आपलं. हे वस्त्रमाळचे पॅकेट असतात आपले इथे. आणि हा आपला कॉटन आलेला आहे. पण आता सध्या पोस्ट बंद असल्या, पोस्ट ऑफिस सध्या बंद आहे ते सा चार ते पाच दिवस, त्यासाठी आपण सध्या जॉईनिंग थांबवलेलं आहेत. जेव्हा पोस्ट ऑफिसचं काम सुरू होईल तेव्हा जॉईनिंग पण आपल्या सुरू होतील. बऱ्याच महिला जॉईनिंगसाठी उत्सुक आहेत, पण त्यांना आपण थांबवलेले आहेत की जेव्हा पोस्ट ऑफिस सुरू होईल तेव्हा आपण जॉईनिंग करून घेऊ म्हणून. आता हे एक पार्सल आले आहेत बघा आपल्याला. हे पार्सल आहे आपलं मालेगाव, मालेगाव येथील पार्सल पार्सल आहे हे. या ताईंनी आपल्याला वस्त्रमाळी तयार करून पाठवलेले आहेत बघा. हे असं आपल्या या गृहोद्योगाचं काम आहे. तर ज्या ज्या महिलांना आपल्या गृहोद्योगात जॉईन व्हायचं आहे तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मॅसेज किंवा कॉल करून तुम्ही या गृहोद्योगाविषयी माहिती घेऊ शकता. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जात हाच माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.